राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील कृष्णात नाना माळवी वय वर्ष 64 हे शेतकरी रविवार तारीख 10 पहाटे घरातून निघून बेपत्ता झाले आहेत. श्री माळवी यांचे घर माळवी गल्लीत आहे. त्यांच्या पत्नी रक्षाबंधनसाठी माहेरी गेल्या होत्या. रविवारी मध्यरात्री घरातून पायी चालत ते निघून गेले आहेत. कृष्णात माळवी हे कुणाला आढळून आल्यास खालील भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा असे आवाहन नातेवाईकांनी केले आहे.
कृष्णात नाना माळवी हे हरवलेले आहे व कुणाला दिसले आढळल्यास
त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
आमच्याशी संपर्क साधावा.
क्रमांक 8805521166 आणि 8888735025.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.